नमस्कार.
नमस्ते सर, नमस्ते.
हे आहेत डॉक्टर श्रीधर दापू दरेकर. जवळजवळ 1980 सालापासून यांनी अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण आडवाणी यांच्याबरोबर राजकारणाचे धडे गिरवले आहेत. ते आपल्या शब्दामध्ये त्यांची ओळख करून देतील. डॉक्टर दरेकर साहेब, तुमच्या राजकीय प्रवासाबद्दल दोन शब्द सांगा.
सर, 13 एप्रिल 1951 रोजी श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी जनसंघाची स्थापना केली. 51 पासून 80 पर्यंत, म्हणजे 5 एप्रिल 80 पर्यंत जनसंघाने या भारताच्या सर्वांगीण विकासाकरता फार मोठं योगदान दिलेलं आहे. परंतु काही कारणामुळे 6 एप्रिल 1980 साली माननीय माजी पंतप्रधान कैलासवासी अटल बिहारी वाजपेयी आणि उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी यांनी या जनसंघाचं रूपांतर भारतीय जनता पार्टीमध्ये केलं. तेव्हापासून मी या भारतीय जनता पार्टीशी संलग्न आहे. त्यानंतर वेळोवेळी निवडणुका झाल्या. 84मध्ये जेव्हा निवडणुका झाल्या तेव्हा फक्त भाजपचे 2 खासदार निवडून आले. मात्र 1992 साली जेव्हा कारसेवेच्या निमित्ताने आम्ही अयोध्येला गेलो तर त्यावेळी नगर जिल्ह्याच्या पहिल्या तुकडीचं नेतृत्व मी केलं होतं. आम्ही 10 दिवस अयोध्येमध्ये मुक्काम केला, त्या ठिकाणी कार्यसेवा केली आणि शेवटी अत्यंत महत्त्वाचा दिवस उजाडला तो म्हणजे 6 डिसेंबर 1992. 6 डिसेंबर 1992 रोजी त्या ठिकाणी साधारणपणे 25 ते 30 लाख कारसेवक संपूर्ण भारतामधून आले होते आणि त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात ते बंदोबस्त होता. परंतु या पोलीस, मिलिटरी पोलीस, या ठिकाणी अनेक प्रकारचे सुरक्षा रक्षक या सगळ्यांना न जुमानता त्या ठिकाणी कडं तोडून कारसेवक त्या बाबरी ढाच्याकडे गेले आणि त्या ठिकाणी त्यांनी बाबरी ढाचा पाडायला सुरुवात केली. साधारणपणे 10:30 वाजता हा कार्यक्रम सुरू झाला. 12:30 वाजता पहिला ढाचा पडला, 2:30 वाजता दुसरा ढाचा पडला आणि 4:30 वाजता तिसरा ढाचा पडला. या सर्व प्रक्रियेमध्ये माझा सक्रिय सहभाग होता, माझ्या आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांचा सक्रिय सहभाग होता. हे प्रक्रिया चालू असताना त्या ठिकाणी PV Narasimha Rao हे पंतप्रधान होते. त्यांना हे काही भावलं नाही, आवडलं नाहीये. ते सारखं इकडं फोन करायचे, अटल बिहारी अडवाणींना फोन करायचे, तुम्ही हे काम जे केले ते बरोबर केलं नाहीये, हे चुकीचं आहे, आता तुम्ही फार वाढवू नका आणि तुमच्या सर्व कार्यसेवकांना अयोध्या सोडायला सांगा. आणि त्यानंतर मात्र कार्यसेवकांनी त्यांचं काम पूर्ण केलं.
बाबरी ढाचा पाडल्यानंतर रात्री 12:30, सगळ्या मलवा हटवल्यानंतर रात्री 12:30 वाजता त्या ठिकाणी छोटंसं राम मंदिर बांधण्याचं काम चालू झालं. त्या राम मंदिर बांधण्याच्या प्रक्रियेमध्ये पण माझा सक्रिय सहभाग होता. अशा प्रकारे 12:30 वाजेपासून सकाळी 8-9 वाजेपर्यंत मंदिराचं बांधकाम पूर्ण झालं. त्या ठिकाणी रामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना झाली आणि अशा प्रकारे 550 वर्षामध्ये जो प्रश्न सुटला नाही तो प्रश्न 6 डिसेंबर 1992 साली सुटला, त्याचा मी साक्षीदार आहे.
परत त्या तुमच्या कारसेवेचा ढाचा पाडल्याचा त्याचा परिणाम म्हणून नंतर भाजपचं सरकार आलं का?
येस सर, 1992 साली अशा प्रकारची घटना झाल्यानंतर त्याचा एवढा मोठं परिवर्तन भारतामध्ये झालं की 1992 साली प्रथमतः महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार आलं आणि त्या ठिकाणी शिवसेनेचे आमदार जास्त असल्यामुळे शिवसेनेचा मुख्यमंत्री झाला. त्यानंतर 1996 साली संसदेच्या निवडणुका झाल्या, त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला सर्वाधिक जागा मिळाल्या आणि त्यानंतर अटल बिहारी वाजपेयी हे पंतप्रधान झाले, लालकृष्ण अडवाणी उपपंतप्रधान झाले. आणि अशा प्रकारे नंतर उत्तरोत्तर भाजपची प्रगती होत गेली आणि मागच्या 2019च्या निवडणुकीमध्ये 303 खासदार भाजपच्या निवडून आले आणि नरेंद्र मोदी हे 14 सालापासून, 14 साली, नंतर 19 साली आणि आता परत 24 साली 3 वेळेला ते पंतप्रधान झाले. हा जो सर्व परिणाम आहे तो या घटनेचा परिणाम आहे असं मी तुम्हाला ठामपणे सांगतो. कारण बाबरी ढाचा पाडल्यानंतर 4:45 वाजता त्यावेळचे तत्कालीन मुख्यमंत्री कल्याण सिंग यांनी ताबडतोब राजीनामा द्या मंत्रिमंडळाचा. एवढा त्याग, या त्यागाचा परिणाम म्हणून भाजपला पुढच्या काळामध्ये चांगले दिवस आले आणि आमचे आदरणीय नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले. आणि माझं तर म्हणणं असं आहे की नरेंद्र मोदींनी 2047 सालापर्यंत कंटिन्युअसली प्रधानमंत्री म्हणून राहावं.
बरं, आता महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत. आमचे शेतकरी आम समाजाला धरून माजी सैनिकांनी एक आमचे राष्ट्रीय अध्यक्ष परमार साहेबांनी सैनिक आणि समाज पार्टी म्हणून नोंदणी केलेली आहे. आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही आमच्या स्वबळावर लढाई करू इच्छितो, तर आम्हाला किती वाव मिळू शकतो असं तुमच्या दृष्टिकोनातून थोडंसं वर्णन करा आणि सल्ला द्या झाला तर.
कोणत्याही देशामध्ये, तो भारत असेल किंवा दुसरा कोणताही देश असेल, त्यामध्ये दोन घटक हे फार महत्त्वाचे असतात. एक समाज आणि त्या समाजामध्ये शेतकरी आणि देशाचं संरक्षण करण्याकरता सैनिक, ह्या दोन घटकांच्याकडे फार मोठी आणि महत्त्वाची जबाबदारी असते.
या सैनिकांनी जर देशाचं रक्षण चांगल्या प्रकारे केलं नाही तर कधीही कोणी आक्रमण करून आपल्या भारत देशाला परत पारतंत्र्यामध्ये घेऊन जाऊ शकतो. आणि म्हणून सैनिकांची जी काय भूमिका असेल किंवा त्यांचं त्या त्या ठिकाणी जे त्यांची जी काम करण्याची पद्धती आहे ती चांगली असल्यामुळे, आणि हा भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि कृषीप्रधान 70% लोक शेती व्यवसायावर अवलंबून आहेत. आणि म्हणून शेतकरी आणि सैनिक म्हणजे समाज, म्हणजे मेनली समाज, आज प्रत्येक प्रत्येक खेड्यामध्ये 70-80% लोक कृषी व्यवसाय करतात आणि त्यांची त्यांची मुलं काही कारणामुळे सैन्यामध्ये भरती होतात. तर याप्रमाणे सैनिक आणि शेतकरी यांना भारत देशामध्ये फार महत्त्वाचं स्थान आहे. आणि त्या हेतूने तुम्ही ही सैनिक समाज पार्टीची स्थापना केलेली आहे, त्याप्रमाणे सैनिक समाज पार्टी काम काम करत आहे. आणि निश्चित वाटतं की सैनिक समाज पार्टीकडे बोट दाखवण्यासारखं असं काही नाही आहे. सैनिक समाज पार्टीने कोणाचं नुकसान केलेलं नाही आहे. सैनिक समाज पार्टीच्या कार्यपद्धतीमध्ये कोणत्या प्रकारचा दोष नाही आहे. आणि म्हणून निश्चितपणे त्या ठिकाणी सैनिक समाज पार्टीला चांगले दिवस येऊ शकतात. परंतु एक प्रश्न असा आहे की या ठिकाणी हा जो निवडणुकीचा जो मुद्दा आहे, या निवडणुकीच्या मुद्द्यामध्ये सध्या हा निवडणूक लढवणं आणि जिंकणं हा धंदा झालेला आहे, हा व्यवसाय किंवा प्रोफेशन नाही आहे. आणि म्हणून धंदा वाढवण्याकरता ज्या ज्या पद्धतीचा अवलंब करावा लागतो त्या त्या पद्धतीचा अवलंब केल्यानंतरच आमदार खासदार निवडून येऊ शकतात. अशा प्रकारचं वातावरण हे संपूर्ण देशामध्ये असल्यामुळे या गोष्टीचा विचार करून सैनिक समाज पार्टीने पुढे वाटचाल करावी असं मला वाटतं.
धन्यवाद डॉक्टर साहेब, आभारी आहोत.
Thank you sir.